तर हे बघा, रात्रीचा टाईम आहे. खूप असं करमते इथे. खूप चांगला टाईम आहे रात्रीचा. हे बघा, हा रस्ता आहे. रस्त्याने खूप गाड्या वगैरे चाललेल्या आहेत. आणि बघा, इथं छोटंसं असं निंबाचं झाड आहे. मस्त अशी गारगार हवा सुटली आहे रात्रीची. एकदम भारी वाटतंय. हे बघा, निंबाचं झाड किती छान आहे. आणि इथं आमचं स्टूल आणि टेबल आहेत थोडेसे. हे बघा, हे थोडेसे स्टूल आणि दोनच टेबल आहेत आमचे. आणि हे माझे मिस्टर पार्सल बांध करतात नूडल्स. तर हे बघा, वडे आहेत. आणि इकडे काय बनवत आहात तुम्ही?
नूडल्स बनवतो.
जा करा एकदा. हे नूडल्स बनवा लागले. करा ना जोरात मोठा जरा.
आता राहू दे.
आणि पावाला मी चटणी लावलेली आहे थोडी थोडी. हे बघा. आणि याच्यामध्ये थोडीशी मिरची टाकणार आहे मी. तीन चार मिरची टाकणार आहे खायला. आणि एकदम भारी वडापाव लागणार आहे. हे बघा, इकडे नूडल्स चालू आहे, नूडल्स बनवणं. हे बघा, हे नूडल्स. त्याच्यामध्ये आणि हे सॉस चालू आहे. सोया चिली सॉस आहे, हा ग्रीन चिली आहे. हे बघा, ग्रीन चिली सॉस आहे. तोपर्यंत इकडे माझे वडे तयार होत आहेत. आणि हा सोया सॉस आहे.
Red chilli sauce.
Red chilli sauce आहे. आणि तो टोमॅटो सॉस आहे. आणि हा थोडा नूडल्सला कलर यायसारखा.
काटी.
हे नूडल्स फ्राय होत आहे इकडे आणि हे वडे झालेले आहेत तयार. तर लगेच मी आता पार्सल बनवते वड्याचं. एकदम असे छानपैकी वडे झालेले आहेत. अरे बघा, नक्की या वडापाव खायला आमचा, जिल्हा वाशिम आणि तालुका मालेगाव.
येणं जाणं करावं लागते घरासमोर. हो. पण
तर हे बघा, आमचा चायनीजचा स्टॉल आहे छोटासा. तर हे बघा, माझे मिस्टर हे इथे आम्ही मंचुरियन नूडल्स बनवत असतो आणि हे माझे मिस्टर वडापाव तळतात. इकडे बघा हो एकदा, ओ मिस्टर, बघा बघा, हे बघा वडापाव बनवतात. आणि हे आमचे कस्टमर आलेले. काय नसतं गपचूप बसा. आणि हे शेजारचे आमचे पाणीपुरीवाले. बघा पाणीपुरी यांची. संपली का काका पाणीपुरी?
हे आहे ना, हे पहा.
आहे का? बरं बरं.
हे आली उजेडात.
हे बघा, मस्त असे क्रंची क्रंची फुगे काढलेले आहेत. याच्यामध्ये आलू, इथे कांदा आहे कापलेला, संपला कांदा. आलू पण थोडाच आहे वाटते, तो पण संपला. आणि या टाकीमध्ये पाणी आहे.